नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जत खोपोली निवडणुकीच्या निमित्ताने. तीन नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, कर्जत, खोपोली, माथेरान. आज अजित पवार जे आहेत कर्जतला 5 वाजता येत आहेत, खोपोलीला 8 वाजता येत आहेत. त्यामुळे परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून सुधाकर घारे, नितीन सावंत यांची युती आहे. कर्जत खोपोली हा नवा पॅटर्न निर्माण झालेला आहे. याच अनुषंगाने अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे या दोन ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने जाहीर सभा होते. कर्जतच्या जे टिळक चौक आहे त्या ठिकाणी अजित पवार जे आहेत ते आणि तटकरे येणार आहेत. त्यामुळे या गेल्या निवडणुकीमध्ये सुरेश लाडांची जेव्हा सत्ता होती, म्हणजे त्यावेळेला सुद्धा अशीच सभा शेवटच्या क्षणी झाली होती. आता सुद्धा अशीच सभा जी आहे अजित पवार गटाकडून होते, सुधाकर घारेंकडून होते. त्यामुळे अजित पवार नेमकी काय बोलतायत, मग सुरेश लाडांवर बोलतायत का महेंद्र थोरवेंवर बोलतायत, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की कर्जतमध्ये याआधी ठाकरे गटाची सत्ता होती, त्याच्या आधी सुरेश लाडांची सत्ता होती. मग अशा अनुषंगाने सुरेश लाड सुद्धा अजित पवार गटाचे नेतृत्व गटाचे मानले जायचे, तटकऱ्यांचे जवळचे होते. याच अनुषंगाने जर आपण बघितलं, मग आज अजित पवार ज्यावेळी कर्जतमध्ये येणार त्यावेळेला मग ते सुरेश लाडांवर बोलतायत का, महेंद्र थोरवेंवर काय बोलतायत का, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे जर बघितलं मग ही निवडणूक खूप महत्त्वाची असणार आहे. याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. खोपोलीमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष होता, मग तिथे अजित पवार काय बोलतायत का हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण राष्ट्रवादी सत्ता होती. मग याच अनुषंगाने मग अजित पवार राष्ट्रवादीवर बोलणार आहेत का, का त्यांच्या प्रशासनावर बोलणार आहेत का? ज्या नगराध्यक्ष होऊन गेलेल्या आहेत त्यावेळेला त्या मग त्या राष्ट्रवादीच्या होत्या का शिंदेच्या शिवसेनेच्या होत्या, ते तर कधीच खोपोलीकरांना कळलं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाही कळलं नाहीये. मूळ मुद्दा असा आहे की मग आता या कर्जत खोपोलीच्या निवडणुकीच्या निमित्ताने जर आपण विचार केला, मग अजित पवार, सुनील तटकरे काय बोलणार? आणि याआधी जर कर्जत नगरपालिकेमध्ये ठाकरे गटाची सुद्धा सत्ता होती, सुवर्णा जोशी, मग यांच्या कारभारावर अजित पवार बोलणार आहेत का? नितीन सावंत जे आता सध्या दोघांची युती झालेली आहे, मग ठाकरेंची आता सत्ता आहे, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपची होती, मग त्या काळामध्ये काही कामं झाली, मग अशा वेळेला अजित पवार नेमकी काय बोलणार? म्हणजे आधी तर सुरेश लाड 15 वर्ष आमदार होते, मग त्यांच्या कारभारावर बोलणार आहेत का? का महेंद्र थोरवे 5 वर्ष आमदार होते, आता ही त्यांची दुसरी टर्म आहे, त्याच्यावर बोलणार आहेत का अजित पवार? आणि तिकडे खोपोलीमध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेस सत्ता होती गेल्या निवडणुकीमध्ये, तर थेट नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा झालेला आहे. मग अशा वेळेला अजित पवार काय बोलणार? तर अजित पवारांना कर्जतकरांना व्हिजन सांगावं लागेल, काय मुद्दे आहे, काय मी सोडू शकतो या विषयावर बोलावं लागेल, तर कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसला एक निर्णायक मतं जी आहेत महत्त्वाची ठरू शकतात. त्यामुळे याच सभेतून खरं परिवर्तन कुणाचं होणार, ही सभा नेमकी कुणासाठी महत्त्वाची ठरणार? गेल्या वेळेस सुरेश लाडांनी असे सगळे दिग्गज नेते आणि धनंजय मुंडे, रुपाली चाकणकर हे सगळे नेते आणले होते, चित्रा वाघ वगैरे हे सगळे नेते आले होते त्यावेळेला.
त्यावेळेला सगळे दिग्गज नेते येऊन गेलेले आहेत. त्यावेळी ती सभा पलटली आणि जोशींना फायदा झाला. मग आता ही सभा नेमकी लाडांसाठी तथ्य ठरते, महत्वाची ठरते का घाऱ्यांसाठी महत्वाची ठरते, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण ही सभा कोणत्या स्तरावर जाते. गेल्या वेळी सुरेश लाडांनी त्यांच्या लोकांनी मग अनंत काका जोशी, कर्जतचा इतिहास, गुन्हेगारी हे सगळं सांगितलं, पण ती सभा लाडांवर उलटली आणि फायदा सुवर्णा जोशींना झाला. मग आता अजित पवार तटकरे काय बोलतायत? सध्या कर्जतच्या राजकारणामध्ये शिक्षणाचं खूप महत्त्व गाजतंय. शिक्षणाचा प्रचार होण्यासाठी एकमेकांना चिखलफेक करतात. कोण म्हणतं शिक्षण पाहिजे, कोण म्हणतं अनुभव पाहिजे, कोण म्हणतं शिक्षण पाहिजे, कोण म्हणतं अनुभव पाहिजे, कोण म्हणतं 15 वर्ष आमच्याकडे नगर हे होऊन गेलेले नगरसेविका, त्यांचे PhD झालेले, हे म्हणतात आमचे डॉक्टर आहेत. अशा अनुषंगाने सध्या कर्जतचा राजकारण जे ढवळून निघालेलं आहे. मी आज मुंबईमध्ये आहे, काँग्रेसच्या कार्यालयातून बसून हा व्हिडिओ केलेला आहे. आज काँग्रेसचे इकडे बैठका आहेत निवडणुकीच्या निमित्ताने, त्या अनुषंगाने मी मुंबईमध्ये जॉब करतो, नवी मुंबईमध्ये जॉब करतो, त्यामुळे आज माझी ड्युटी मुंबईमध्ये लागले. त्यामुळे आज मी पण मात्र त्या अजित पवारांच्या सभेत काय घडणार हे मात्र मी तुम्हाला विश्लेषण करणार आहे. धन्यवाद.